नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. नवरात्री सुरू झालेली आहे आणि लवकरच दसरा येतोय. अश्विन शुद्ध दशमीला आपण दसरा साजरा करत असतो. दसरा का साजरा केला जातो, दसरा कसा साजरा करायचा, पारंपरिक पद्धतीनं दसऱ्या दिवशी काय करायला हवं असतं, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये आपणाला मिळणार आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दसऱ्याच्या दिवशी आपल्या दुर्गा मातेनं महिषासुराचा वध केला होता, म्हणून हे युद्ध दुर्गा मातेनं जिंकलं होतं, म्हणूनच आपण या दिवशी दसरा साजरा करतो. याचं आणखी एक कारण म्हणजे रामाने रावणाचा या दिवशी वध केला होता, म्हणूनही आपण विजयादशमी म्हणजे दसरा साजरा करत असतो. आपल्या हिंदू धर्मात सणासुदींना खूप महत्त्व आहे. दिवाळी, दसरा, होळी यासारखे सण आपल्याकडे साजरे केले जातात. यापैकीच दसरा हा एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी आपण आपल्या चौकटीचं किंवा जो दरवाजा असतो त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झेंडूच्या फुलांचं तोरण ज्या पद्धतीने व्हिडिओत दाखवलं आहे अशा पद्धतीने तोरण लावायचं आहे. आंब्याचे पानांचं तोरण तोरण लावायचं आहे, कारण या दिवशी आंब्याच्या पानांना खूप महत्त्व असतं. आपल्या घराचं जे प्रवेशद्वार आहे तिथूनच आपल्या घरात काही सकारात्मक गोष्टी येत असतात, म्हणून दरवाजा स्वच्छ करून त्याच्यावरती आंब्याच्या पानाचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावायचं. दारात छान रांगोळी काढायची. त्याच्यानंतर आपल्या देवांची देवपूजा करून घ्यायची आहे. कसं असतं की घटस्थापनेच्या वेळी आपण नऊ दिवस देव पूजत नाही, कारण देव हे आपण घटावरती बसलेले असतात, आपण ते विड्याच्या पानांवरती पूजलेले असतात. या दिवशी सगळ्या देवांना स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण देवपूजा करून घ्यायची आहे. स आणखी एक महत्त्वाची गोष्ट की आपल्या घरी जी काही वाहनं आहेत, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, सायकली असतील, त्या सगळ्या वाहनांना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यांचीही पूजा करून घ्यायची. आपल्या घरातील जे देव आहेत त्याच्यापैकी कुलदेवतेचा जो काही टाक असतो त्याच्यावरती पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा, कारण या दिवशी कुळाचार केला जातो. त्याच्यानंतर सगळ्या देवांना व्यवस्थित अभिषेक करून त्यांची पूजा करून घ्यायची. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घ्यायची. आणखी एक महत्त्वाची गोष्ट की जी या दिवशी केली जाते ते म्हणजे शस्त्रपूजन, तर तेही आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी या तिन्ही देवींचं मनोभावे पूजन करायचं असतं. तर त्यासाठी जर तुमच्या घरात सरस्वतीचा फोटो असेल किंवा जर मूर्ती असेल तर ती तुम्ही पूजू शकता. जर नसेल तर असं व्हिडिओ दाखवलं आहे त्याप्रमाणे एका पाटीवरती सरस्वतीचं चिन्ह काढायचं आणि लक्ष्मीचा फोटो तर आपल्या प्रत्येकाच्याच घरी असतो, तर त्या दोन्हीही फोटोंचं व्यवस्थित पूजन करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक कलश मांडायचा, एका छोट्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचं, त्याच्यावरती आपला तांबडा तांब्या ठेवायचा, त्याच्यावरती आठ बाजूंना बोट हळदी कुंकवाची बोटं उठवायची. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वस्तिकही काढू शकता, ते अत्यंत शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर त्या मंगल कलशाचीही आपण हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. जर तुमच्याकडं झेंडूच्या फुलांचा हार असेल तर तो घाला, नसेल तर तुमच्याकडं जी काही फुलं असतील तर ती तुम्ही घालून व्यवस्थित आपल्या कुलदेवतेचं कलशाचं पूजन करायचं आहे आणि कलशाला नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर दोन विड्याची पानं घ्यायची आणि गणपतीची स्थापना करून घ्यायची. जर गणपतीची मूर्ती असेल तर ती ठेवा, नाहीतर एक छोटीशी सुपारी ठेवून तिचीही गणपती स्वरूपात पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो सरस्वतीचा फोटो किंवा जे सरस्वतीचं चिन्ह काढलेलं आहे तर ते आणि लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करायची, त्यालाही हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायची. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जी दसऱ्या दिवशी केली जाते, दसऱ्या दिवशी सरस्वतीच्या पूजनाला महत्त्व असतं, म्हणूनच आपल्या घरात आपल्या मुलांची जी काही पुस्तकं असतील किंवा जे धर्मग्रंथ असतील, तुम्ही जे घरात ग्रंथ वाचत असाल ते सगळे ठेवून त्यांचीही व्यवस्थित पूजा करून घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे शस्त्रपूजन. आपण आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या उद्योगामध्ये जी काही हत्यारं वापरत असतो, आपण महिला किचनमध्ये जे काही आपल्याला गोष्टी लागत असतात तर त्या सगळ्या गोष्टी स्वच्छ धुवून त्यांचं आज शस्त्रपूजन करायचं असतं दसऱ्या दिवशी. तुम्ही जर शिलाई काम करत असाल तर तुमची मशीन असेल किंवा सु सुई म्हटलं तरी सुई, चाकू, कात्री, हतोडा <clears throat> ज्या काही गोष्टी आपल्या घरात हत्यारं म्हणून आपण वापरतो किंवा आपण आपल्या उद्योगामध्ये ज्या काही गोष्टी वापरतो, मशनी असतील तर त्या सगळ्यांचं व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून पूजन करायचं, हळद कुंकू व्हायचं, फुलं व्हायची. अशा पद्धतीनं साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही शस्त्रपूजन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे आपट्याची पानं. दसऱ्या दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व असतं, तर ही आपट्याची पानं ही पूजायची आहेत. आपण आपल्या देवाला ही आपट्याची पानं अर्पण करायची आहेत. घरातल्या देवांना अर्पण करा. तुमच्या गावातील जी काही ग्रामदैवत आहे त्याला जाऊन ही आपट्याची पानं अर्पण करा, कारण आपट्याच्या पानाला खूप महत्त्व असतं या दिवशी. दसरा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे हा. या दिवशी तुम्हाला जर काही वाहन खरेदी करायचं असेल, कुठलंही शुभ कार्य करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता.
कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात दसऱ्याच्या दिवशी केलेली अत्यंत शुभ मानली जाते, कारण या दिवशी केलेल्या कामाला खरंच यश येत असतं. या दिवशी सोनं खरेदीलाही खूप महत्त्व असतं. तुम्ही शक्य असेल तर या दिवशी सोनंही खरे खरेदी करू शकता. नाही जमलं तर आपट्याच्या पानांची सो सोनं स्वरूपातच आपण पूजा करायची आहे. आपल्या घरात, आपल्या व्यवसायात, आपल्या उद्योगधंद्यात जर आपल्याला बरकत हवी असेल, वृद्धी हवी असेल, धनलक्ष्मी आपल्या घरी यावी असं तुम्हाला वाटत असेल तर दसऱ्याची पूजा आवर्जून करा. या सोप्या पद्धतीनं करा. तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.